अध्यक्ष महाराज, ही आपली परंपरा आहे की आता अभिभाषणाला फक्त आम्ही आता समर्थन करायसाठी तो उभं नाहीच आहोत. याच्यातले काय दोष आहे? अभिभाषणामध्ये सरकारने जे काही माननीय राज्यपाल महोदयाला लिहून दिलेलं आहे, जे वाचलेलं आहे, जे आपण ऐकलेलं आहे, याच्यात काय त्रुटी आहेत, काय अडचणी आहेत, जनभावना काय आहेत, हे मांडू पण देणार नाही. 4 मिनिटात आमच्या विरोधी पक्ष नेत्यांना तुम्ही 4 मिनिटात बसवून टाकलं, असं नाही होणार अध्यक्ष महाराज. मी अध्यक्ष महोदयांना भेटलो, त्यांनाही सांगितलं, नाही तर तुम्ही विरोधकांचा आवाजच बंद करायचा. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही विरोधकांचं ऐकू आणि चर्चेतनं मार्ग काढू. मग काय चाललंय इथं? वडेट्टीवार साहेबांना बोलायला द्या त्यांना.
आपलं
तुम्हाला आमची विनंती आहे तुम्हाला की असं नाही होणार ना, नाही तर हे सभागृह असं नाही चालणार. नाही तर आम्ही आता बाहेर ठिय्या लावून बसायचं का?
ते 2:55 माननीय वडेट्टीवार साहेब बोलायला उभे राहिले.
काय व्हायचं नाही, वेळेचा वेळ वाढवा. नाही नाही, तुम्ही महत्वाच्या याच्यावर
10 मिनिटं त्यांनी तब्बल आपलं वक्तव्य केलं आणि 10 मिनिटं 3:05 ते बोलत राहिले आणि सर्वांना वेळ द्यायचा.
किती
4 वाजेपर्यंत या ठिकाणी ही चर्चा आपल्याला संपवायची आहे.
मला माझा मुद्दा ऐका. आपली मी लोकशाहीतली परंपरा आणि महाराष्ट्रातली परंपरा सांगतोय तुम्हाला.
नाही, आपल्या सभागृहाच्या प्रथा आणि परंपरा याच्या अंतर्गतच मी बोलतो.
विरोधकांना बोलूच द्यायचं नसेल, एवढ्या मोठ्या अभिभाषणावर आम्हाला 10 मिनिटंही समजा आमच्या वरिष्ठ नेत्यांना बोलायला तुम्ही देत असाल तर काही अर्थच नाही ना अध्यक्ष महाराज.
नाही,
बोला, याच्यातल्या खास खडके काढू तर द्या, आम्हाला मांडू तर द्या, वेळ वाढवा.
ठीक आहे
नाही, यांना बोलू द्या अध्यक्ष महाराज, हे बरोबर नाही. यांना बोलू द्या, तुम्ही विषय नाही होणार, नाही तर तुम्ही यांना बोलू द्या.
नाना भाऊ,
बोला बोला बोला.
अध्यक्ष महोदय, नाही, मला माझे मुद्दे मी खरं म्हणजे संपवतच आणला होता विषय. तुम्ही 2-4 मिनिट वेळ दिला, 2-3 मिनिटामध्ये माझं संपलं असतं, पण एकदम माईक बंद करणं या सभागृहामध्ये आम्हाला पण इतके वर्ष झालेत अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, आपण बोला 2.
आता मी 26 वर्ष सलग या सभागृहात बसतोय.
आता
आपणही आमची विनंती मान्य केली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय. कारण म्हणजे आम्ही काय बोलतो, आम्ही काय टीका, बघा काही गोष्टी सुटल्या आहेत त्याचा उल्लेख या ठिकाणी केला.
त्यांनी प्रत्येकाचं ऐकून घेणं आहे.
राज्यपालांच्या अभिभाषणातील मुद्द्यावर चर्चा होणं हे निश्चितपणे चांगली गोष्ट असते. त्यामध्ये सरकारला काही मुद्दे कळतात, सरकारच्या लक्षात निदर्शनास काही मुद्दे आणून देतो. यामध्ये अध्यक्ष महोदय 2-3 विषयावर मी सांगितलं की आज ज्या 2 घटना अलीकडे झाल्यात त्याचा उल्लेख मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला.
ठीक आहे,
9 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तब्बल 1933 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या अध्यक्ष महोदय. याआधी हमी भावाचा पत्ता नाही. सोयाबीनला 7,000 रुपये दर देतो म्हणून तुम्ही सांगितलात निवडणुकीमध्ये, देताय काय 7,000 रुपये? कुठल्या ठिकाणी कुठल्या सेंटरवर या राज्यातील शेतकऱ्याला 7,000 रुपये हमी 7,000 रुपये सोयाबीनला भाव मिळतोय, याचं उत्तर या ठिकाणी येणं अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. केवळ निवडणुकीमध्ये मतं घेताना तुम्ही लोकांची दिशाभूल करून जर मतं घेतली असतील आणि जे काही आश्वासनं दिले असतील, कर्जमाफीचा मुद्दा पहिल्या कॅबिनेटमध्ये होणार होता अध्यक्ष महोदय, झाला नाही अजून. मंत्रिमंडळ गठीत झालं, खाते वाटप झाले नाहीत. आम्ही अपेक्षा आहे की आमच्या आपण दिलेले मुद्दे जे काही आश्वासन आहेत, 2100 रुपये महिलांना देण्याचं असेल आमच्या भगिनींना ते द्या. 40 आम्ही शेतकऱ्यांचं कर्जमाफीची पूर्णतः घोषणा केली ते करा. सरसकट कर्जमाफीची घोषणा केली त्याच्यावर लवकर अंमलबजावणी करा. हे राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये येणं अपेक्षित होतं. आज शेतकरी का आत्महत्या करतोय? परवाच्या दिवशी गडचिरोलीतला शेतकरी आत्महत्या केला अध्यक्ष महोदय, एकदम तरुण शेतकरी 37 वर्षाचा, का आत्महत्या केलं की नापिकी झाली, कर्जात डुबलेला आहे. आणि म्हणून याकडे आपण सभागृहाचं लक्ष वेधण्याचं काम करतो. आज बहुमत, पाशवी बहुमत आहे, प्रचंड बहुमत, भीती तुम्हाला नाहीच आहे, पण मुद्दे तर महाराष्ट्रातील जनतेला कळू द्या, सरकारला कळू द्या, ही आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय.
आपण आपले.